नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. संतोष सुदाम काकड, पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ओके. आता हा जो काही आपण टोमॅटोचा प्लॉट बघतोय, व्हरायटी कुठली आहे?
अथर्व मराठी.
अथर्व.
हो.
आता ही सर्व लागवड किती आहे तुमची?
साधारण 10 एकरची.
10 एकरची लागवड आहे. तर आता आपण दरवर्षी तुम्ही टोमॅटो करता का?
दरवर्षी टोमॅटो करतो. दरवर्षी मी शेणखत वापरायचो.
ओके.
यावर्षी मी शेणखत वापरण्याऐवजी bhusampanna साधारण माझ्या एकरी 30 बॅग गेले.
एकरी 30 बॅग वापरल्यात आपण.
एक 30 बॅग वापरले.
ओके.
आणि त्याच्याबरोबर बेसल डोसमध्ये समजा जे काही न्यूट्रिशन आहे, 10-26 असेल, NPK kit असेल, झायडेक्स असेल, असं ते थोडं थोडं वापरले.
10-26 असेल, NPK असते. ओके.
पण शेणखत पूर्ण ह्या वर्षी वापरलंच नाही मी शेणखत.
ओके.
बघ,
आपला स्वतःचाच म्हणजे काऊ फार्म आहे, म्हणजे तुमचं दुधाचा मोठा प्लांट आहे.
हो, माझ्या गाव ऑलरेडी आज 100 ट्रेलर शेणखत शिल्लक आहेत, पण तरी नाही वापरले मी.
ओके. ओके. <laughs>
डायरेक्ट भूसंपन्नावरच डिपेंड राहिलो.
त्याचं कारण काय, न वापरण्याचं कारण काय?
काय होतं, पूर्ण डिकम्पोज होत नाही शेणखत.
ओके.
डिकम्पोज न झालेलं शेणखत जर टाकलं ना ते झाडात, इकडं तुम्ही कुजवायला नेल्यावर त्याचे निमॅटोड वगैरे समजा इथं त्याची प्रक्रिया होत असताना नायट्रोजन हे अंश
हा, म्हणजे थोडक्यात शेणखत उकिड्यावर कुजलं पाहिजे, ते बेडमध्ये येऊन कुजायला नको.
ते बेडमध्ये नको कुजायला यायला, त्याच्यामुळे मी ते वापरलं नाही.
ओके.
आणि त्याचा परिणाम त्याच्याऐवजी मग मी bhusampanna वापरलं. त्याचे रिझल्ट एवढे छान मिळाले, आता तुम्ही पाहू शकता.
हा प्लॉट किती दिवसाचा आहे म्हटलंय?
हा 19 दिवसाचा प्लॉट आहे आज.
19 दिवसाचा प्लॉट आहे.
हो, पूर्ण
म्हणजे पाहून वाटत नाही प्लॉटकडे 19 दिवसाचा असेल.
हे पूर्ण आता झाकायला आला मी.
हे काय?
19 दिवसामध्ये पूर्ण.
आणि ही जी ओळ आहे, ही तुम्ही सांगितलं, ही किती फूट?
हा, 600 फूट लांबी आहे.
600 फूट लांबी.
600, 4.5 एकरचा वरती
हा 4.5 एकरचा प्लॉट आहे. आणि बाकीचे प्लॉट इथं वर आहेत सर्व. वर 3-3 एकरचे 2 प्लॉट आहे.
2 आणि परत एक 3 एकरचा.
ओके. तर आता हे जे काही आपल्याला स्ट्रॉंग दिसतंय सर्व.
हे स्ट्रॉंग. आता हे जे आपले फुटवे वगैरे बघा, त्यांची ग्रोथ कशी आहे, स्ट्रोक त्याचा, हे खालून जे निघाले ते बघा एवढे हे चांगली कंडिशन आहे फुटव्यांची सगळीकडून.
ओके. ओके.
आणि एवढं हिटमध्ये आता आपण बाईट एवढं पूर्ण उन्हात घेतोय, पण
आता किती वाजलेत? आता जवळपास असं समजा 3 वाजलेत, आपल्याला दिसतंय पण 3 वाजलेले.
3 वाजले
आणि आजूबाजूला संपूर्ण डोंगर आहे, डोंगर आहे.
अजिबात पूर्ण पूर्ण डोंगर सगळं अजिबात नदीचं पाणी पूर्ण डोंगरावरती.
आणि इथं पाण्याचा सोर्स नाही, तुम्ही खालनं नदीचं पाणी वर आणलेलं आहे.
<laughs> साधारण 3.5 3.75 किलोमीटरची लाईन आहे.
म्हणजे किती किलोमीटरची पाईपलाईन आली? पाईपलाईन आली.
हो, डोंगरावरती.
आणि इथे पाण्याचा जसा काही वेगळा सोर्स नाहीच आहे,
सोर्स नाही, सोर्स नाही. जेवढं खालून इथं डम्पिंग करू आपण त्याच्यावरच आहे सगळं.
तेवढंच. आणि आता पाहतोय हे बेड पण तुम्ही मगाशी म्हटलं की पूर्णपणे झाकतच आलेत.
इथं हा झाकत आलं. हा,
आता हा प्लॉट <clears throat> किती दिवसात बांधायला यायला पाहिजे?
साधारण मी आजपासून 5व्या 6व्या दिवशी आता याला पहिली सुतळी लावणार आहे.
ओके.
हे स्टंप जे आहेत, हे स्टंपला एक पहिली सुतळी, आणि त्याच्यानंतर एक 8-10 दिवसांनी बांधणी करावंच लागेल त्याच्यावर.
ओके, मेन स्टंपला. ओके. आता एकंदरीत जे काही नवीन लागवड करणारे शेतकरी असतील त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
शक्यतो तुमच्याकडे शेणखत असेल ते पूर्ण डिकम्पोज झालेलं असेल तर वापरा, अथवा ते वापरून त्याचा दुष्परिणाम होतात. त्याच्यापेक्षा तुम्ही जर शेणखताच्या खर्चामध्ये bhusampanna मिळालं मला ह्या. समजा मी जेवढं शेणखत टाकणार होतो अपेक्षित, माझ्याकडे 100 ट्रेलर शेणखत होतं, त्याच्या कॉस्टिंगमध्ये मला त्याच्यापेक्षा कमी कॉस्टिंगमध्ये bhusampanna मिळालं समजा, आणि त्याचे रिझल्ट एवढे छान मिळाले ना.
बरोबर. ओके. bhusampanna मिळालं.
आता तुम्ही पहा पूर्ण झाडांची ग्रीनरी, एवढ्या उन्हात सुद्धा झाडं एकदम
आणि याला पाणी देऊन किती दिवस झाले?
साधारण आज तिसरा दिवस आहे, 2 दिवसचा गॅप झाला मध्ये, आज पाणी देणार आहे.
ओके. आज पाणी देणार आहे तुम्ही समजा.
हो हो.
म्हणजे एवढं पाहून म्हणजे पाण्याचा ताण असूनही पण झाड एकदम आपल्याला चांगलं दिसतंय.
म्हणजे bhusampanna माझ्या हिशोबाने ते पाण्याचं सुद्धा धरून ठेवतो व्यवस्थित एवढ्या याच्यामध्ये चांगलं आहे.
<laughs> ओके. एकदमच सुंदर आहे आणि प्लॉट पण सुंदर आहे. दुसरी गोष्ट, गोल्ड फॉर सॉइलचे ऍप्लिकेशन तुम्ही कसे देताय?
आता माझं पहिलं ॲप्लिकेशन झालंय, आता इथून पुढे मी वॉटर सोल्याबरोबर देणार.
वॉटर सोल्युबल सोबत तुम्ही देत जाणार आहे.
हा, म्हणजे एक हप्त्यामध्ये 2दा ॲप्लिकेशन मी कम्प्लिटली करणार आहे त्याच्यावर.
ओके.
म्हणजे आणि भूसंपन्नामुळं मला 100% याचे पण रिझल्ट गोल्ड फॉर सॉईलचे चांगले भेटणार. आणि इतरही आमचे समजा शेतकरी आहे, ज्यांनी अगोदर वापरले त्यांना सुंदर रिझल्ट आले.
ओके. आता आपण एक झेंडूचा प्लॉट पाहून आलो.
झेंडूचा प्लॉट, मिरचीचे चांगले रिझल्ट आहे, जबरदस्त रिझल्ट आहे त्याचे.
ओके. आणि तुमचा डाळिंबाचा जो प्लॉट आहे त्याचा पण एकदा सांगाल थोडंसं.
आणि हा डाळिंबाच्या प्लॉटला मी त्याला सुद्धा शेणखत नाही भरलं यावर्षी, शेणखत असून सुद्धा भरलं नाही त्याला.
ओके.
साधारण 20 तारखेचं, 20 फेब्रुवारीचं पाणी आता तुम्ही बघितलं मगाशी, त्याची काळोखी, त्याचं सेटिंग, फुलांचं प्रमाण सगळं फक्त टोटल bhusampanna आणि एक निमिट्स मी निमॅटोडसाठी खाली टाकलं आणि 80 बॅग bhusampanna आणि 40 बॅग कोंबडखत, त्याच्यावरच आज प्लॉट सेट आहेत.
हो. आणि तुम्ही फक्त bhusampanna भरलं होतं स्टार्टिंगला पानगळीच्या वेळी. ओके. ओके. बरोबर. आता बेसल डोस तुम्ही सेटिंगचा भरला.
आता आज टाकला, आजच टाकला,
ओके. म्हणजे तोपर्यंत तुम्ही बेसल डोस पण टाकला नव्हता.
अजिबात नाही पूर्ण.
पण एका झाडावर सेटिंग किती आहे आता सध्या?
आता साधारण 150 एक कळी सेट झालेली.
150. आणि किती वर्षाचा प्लॉट येतो?
तो आता 13 वर्ष आहे, 13 वर्षाचा प्लॉट.
13व्या वर्षाचा प्लॉट आहे. नमस्कार.
नमस्कार.
आता ह्या प्लॉटला किती दिवस झाले लागवड करून?
आता हा साधारण 8 दिवसाचा झाला आहे.
8 दिवसाचा आहे.
हो,
आता 8 दिवसाचा प्लॉट असताना पण आपल्याला नवीन हे काय दिसतच आहे.
त्याला नवीन फूट निघाली, हे काय ही फूट निघाली, ही निघाली, ही निघाली,
ठीक आहे.
इकडे पण आहे, हे काय खालून पण मध्ये टोटल सगळे फूट निघाले.
नक्कीच
आणि टेम्परेचर भरपूर आहे,
टेम्परेचर खूप आहे.
37-38च्या दरम्यान टेम्परेचर असतं मला वाटतं आज.
बरोबर.
एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा झाडं तुम्ही बघा, थोडंही सुद्धा एक पान सुद्धा वाकडं नाही, पूर्ण फ्रेश आहेत,
हे काय दिसतच ना. आणि 8 दिवसाचा प्लॉट वाटतच नाही ना.
वाटत नाही. आता तुम्ही खालचा प्लॉट म्हणजे तारखेवर माझ्याकडे सगळं लिहिले.
आपण जे आता खालचे जो मोठा प्लॉट ज्याच्यात शूटिंग घेतली तो एक, त्याच्यावर दोन प्लॉट आणि हा तिसरा प्लॉट आहे.
हां हां, हे मधले 2 आणि हा तिसरा प्लॉट आहे. हा,
आता हा किती क्षेत्र आहे?
हे 3.5 एकराच्या दरम्यान क्षेत्र आहे.
3.5. आणि ही लांबी पण सेमच आहे, 600 फूट.
सेम आहे, 600 फूट लांबी सगळ्यांची.
ओके.
आता याच्यात दुसरा विषय आपला इथं आता असा झाला की मरीचं कसं प्रमाण वाटलं तुम्हाला?
मरीचं प्रमाण साधारण 2-3% जास्तीत जास्त.
ओके.
हां, एवढी हिट असताना सुद्धा.
एवढी हिट असताना पण?
मग त्याचं कारण का आपण याच्यात शेणखत न भरल्यामुळं खाली मुळ्याला शॉक नाही ना.
ओके. बरोबर.
लोकांनी शेणखत भरून लावले. आज मरीचा एवढा प्रॉब्लेम आहे एवढ्या हिटमध्ये. आपले जुन्नर, हो, जुन्नर तालुक्यामध्ये लोक जाम झाले, शेणखत भरले, मर भरपूर चालू आहे.
तुम्ही आत्ता जुन्नर एरियातलं सांगत होते. ओके.
आपण यालाही शेणखत नाही, यालाही फक्त bhusampannaच भरले.
बरोबर.
अजिबात मरा तुम्ही बघा इथं कुठलाही वळ फिरून पहा तुम्ही, मरीचं प्रमाण एकदम शून्य आहे.
मरीचं प्रमाण नाहीच आहे. म्हणजे पूर्ण
2 आणि 3% म्हणजे फार काही नाहीये.
नाहीच आहे. म्हणजे पूर्ण तुम्ही मगाशी बोलता बोलता बोलले, पूर्ण 10-10.5 एकरमध्ये फक्त 3 ते 4 हे जरी असतील तरी तुमचं ट्रे असतील तरी तुमचं काम होऊन जाईल.
हा, ट्रे असतील तरी माझं काम होऊन जाईल. पण मी नाही लावलं, परत सांधलंच नाही.
ओके.
मी आता इथं थोडं झेंडूचे रोपं लावणार आहे, थोडंसं सेटिंगला मदत होती फुलांमुळं तेवढं, बाकी मी सांधलंच नाही अजिबात.
ओके. बरोबर. ओके. नक्कीच चांगलं.
आहे तसं
आता तिथं पाहिलं ना, डोंगरच आहे संपूर्ण.
सगळा डोंगर पूर्ण, म्हणजे इथं पाण्याचा सोर्सच नाही.
म्हणजे सगळ्या बाजूनी डोंगर आहे.
<laughs>
तिन्ही बाजूने. Okay sir, thank you.